ये राणे, चल ये.
आला तर तुला 1,500 आणि 5 रुपये दे. आता कुठे येते ते?
चला.
इथंच येतोय येडा म्हणले का? मी सांगते की
परत राणे त्या दिवशी करायला लागली काय? चल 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 की आता मोकळी सोडली की तुला. चल चल की. हा हा हा. अगं रानू, तुला मोकळी सोडली, चल. पिप पिप, चल चल. चैत्याकडे येते का? चल चल चल. शेण हाय शेण, तुझं शेण हाय. येडी रंबा. तिकडं काय नाही, तिकडं काय नाही. घरात घरात का तुझ्या बापाचं गटूल आहे काय? हा, घरात काय आहे? चल तिकडं. गवत बिवत काय नाही, चला इकडं चल. तुझा टायमिंग नाही आहे का नाही? ये इकडं, चल. पाणी पी, पी पाणी, पाणी पी ना. तिला शिसारीच लागली काय की वेगळी. आता कसं तिसरा महिना लागल्यामुळं तिला वेगळी शिसारी पण असू शकते. चल, तिथल्या तिथंच फिरती हो की तिकडे जा की जरा फिरायला. मोकळी दिली ना सोडून तुला, जा की आता. तुझ्या ठिकाणी लेकरू असतं तर दाना दाना पळत गेला असतं कोणीकडे बी. वाकडा काय चाटत बसली होय ग?
जा ना. तुझ्या मायला तुझ्या. होती का नाही तिकडं? आता आता अगं रानोबा चल तिकडं ये. आता पाडायला लागली वाकळा. लय खोडपत्री राणी लय. चल मला लागतंय बर का, मग मी तुला लय मारीन. हा मला लागतंय म्हणलंय का नाही? चल. बहुतेक तिला हे असलं गवत आवडत नाही काय की
बघ की बाया खायना किती पैसा खायना ते.
खात. चल
मला आज आणला का गावात?
थांब आता तिला तस चल. हलते का? आपण मोकळ्या जित्रा म्हणल्यावर कसलं उड्या मारत पळावं. ते दावणीवरनच हल नाही. येडी रांबा. चल की या. रान रान चल. हा हा कसली भारी ताजी हवा सुटली, गार वार सुटले एकदम. आता भाकर आणू द्या कशी पळत येते बघा. आरते भाकर आण ग थोडी, हिला पळवते थोडी राणीला. 2 मिनिटं पितीच्या. भाकर एवढे तुकडा आण, हिला जरा थोडी पळवते.
कधी आणली माझ्या कधी आणली?
आ अगं वर्ष 1.5 वर्ष झाले की.
दूध गरम केलंय ग पिवळं, चल लवकर.
पिवळं. अब कैसी आएगी सांबा, क्या बात है. आजा आजा. भाकर आहे की येड्याची. हा आता कसं आता कसं आता कसं. <laughs> का ग तुला ही म्हणते फिर म्हणते, म्हणजे माझ्या इशाऱ्यावर नाचायचं नाही म्हण की तू. हा धर खा आता. लय नाटकबाज राणी आहे.
केळी का ताजी आहे.
शिळीच आहे.
असू दे, खाल्लं काय खाल्ल्याला उलट चांगलं.
माझा हातात धरला.
होय.
हा.
कवाच्यान इकडं फिर ग, तिकडं फिर ग.
बाय, गाडीच्या हप्त्यावर आला असता तर त्या हसला.
हो.
सगळी नाही तर बसून.
फिर म्हणलं तर फिरली का? हा, लगे म्हणते दरवाशाला हसवालाची फड माहीत असल्यावानी झालं का नाही? लय चाबरी राणी आहे, लय चाबरी. बाजिंदपणा करते लय.
आकडा काय झाला ग माझं?
25. चला मग जायला आता पोटा पुरता व्हिडिओ बांधून टाकते तिला, नाही हलत.